लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ येथील एकमेव अल्पसंख्याक दर्जाप्राप्त अरमान इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी कॉलेजचे मुख्य प्रवर्तक गफ्फारभाई शेख यांनी ग्रामीण भागात फार्मसी कॉलेज सुरू करून विद्यार्थ्यांना शैक्षणिक दालन उभं केलं आहे. त्या अरमान फार्मसी कॉलेजची पहिली बॅच डी फार्मसीची उत्तीर्ण होऊन बाहेर निघाली. या पहिल्या बॅचमध्ये 60 विद्यार्थ्यापैकी 8 विद्यार्थी अनुत्तीर्ण असून एकूण 52 विद्यार्थी उत्तीर्ण होऊन बाहेर निघाले आहेत. त्यामुळे या संस्थेचे प्रवर्तक गफ्फारभाई शेख यांचे ग्रामीण भागात फार्मसी कॉलेज काढून विद्यार्थ्यांना शैक्षणिक दालन उभं केल्यामुळे पालकांतून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी या कॉलेजचे प्राचार्य जगदीश गिरी, प्राध्यापक शेख इर्शाद, वसीम तांबोळी, कासिम शेख, मोहम्मद मोमीन आदींचा पेढे भरवून सत्कार केला. उत्तीर्ण विद्यार्थी सरफराज पटेल, वसीम शेख, रुबीना मुजेवार, शादुला देशमुख या विद्यार्थ्यांनी सर्व स्टाफचा पेढे भरवून सत्कार केला. यावेळी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे इक्बाल मोमीन, गफ्फारभाई शेख, कासिम शेख यांनी अभिनंदन केले व पुढील काळासाठी शुभेच्छा दिल्या. समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, शिरूर अनंतपाळ.